काही गृहमंत्री म्हणतात की तुम्ही राजकारण करताय.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा द्यावा असे फ्लेक्स तुमच्या आंदोलनात पाहायला मिळतात. तुमची मागणी का उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा?
या ठिकाणी सरकार म्हणून स- तिघांची संयुक्त जबाबदारी आहे. त्याच्यामुळे जर हे सरकार लाडक्या बहिणींना पैसे वाटत असताना, एकीकडे महिलांवर अत्याचार करत करत असताना पोलीस खात्याला या ठिकाणी चुकीचा नका पाठिंबा किंवा आश- आशीर्वाद देत असेल आणि आरोपींना मोकट सोडत असेल, तर या ठिकाणी या तिन्ही नका प्रमुखांनी, म्हणजे मुख्यमंत्री असेल किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असेल, यांनी राजीनामा द्यायलाच हवा.
आणखीन एक मागणी मी त्याला सांगेन की पोर्शची घटना ज्या क्रूर पद्धतीने त्या दोन मुलांची हत्या झाली, हे पुणे नाही, महाराष्ट्र नाही, देश विसरला नाही. त्या कृतीमध्ये रक्ताचे सॅम्पल्स मिक्स बातमी बदली करण्याचं पाप या प्रशासनाने केलं आणि याला पूर्णपणे त्याच्या मागे जी राजकीय शक्ती आहे त्याच्या जीवावर हे चाललेलं आहे. आपल्या ससून हॉस्पिटलमध्ये लोक पळून जातात. माझं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये आज महिलांची सुरक्षितता, मी पुन्हा तोच मुद्दा म्हणते, आज महिला म्हणतायत आम्हाला तुमचे दीड हजार रुपये नको, आम्ही दोन हजार रुपये देतो, पण आमच्या महिलांना सुरक्षित ठेवा, आमच्या लेकी सुनांना सुरक्षित ठेवा. हे भाव, ही महिलांची भावना वारंवार तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल दिसली.